प्रत्येक ॲडव्हेंचर पार्कमध्ये म्हणजे अम्युजमेंट पार्क, ज्याच्यात तुम्ही बंजी जम्पिंग म्हणा, झिप लायनर म्हणा, या सगळ्या आपण बघू शकतो तिथे. तर या ज्या सर्व्हिसेस अगेन याचा एक पिरियडिक मेंटेनन्स असतो आणि आम्ही आमची जी टीम आहे ते स्वतः ते करून बघतात, म्हणजे हार्नेस व्यवस्थित बसतंय का, किंवा ते स्वतः अनुभव घेतात की काय प्रॉब्लेम येऊ शकतो. एक एक्झाम्पल म्हणजे मध्यंतरी आम्हाला असं जाणवलं की काहीतरी स्क्रूमध्ये प्रॉब्लेम आहे, पण आम्ही तो पार्क खरं बघायला गेलं कमर्शियली तुम्ही बंद नाही ठेवलं पाहिजे, पण त्याचा काही सेफ्टी डायरेक्ट इम्पॅक्ट नव्हता, पण आम्ही तो बंद ठेवला आणि आम्ही ते ऑपरेशन करून मग तो पार्क ओपन केला. आम्ही कस्टमरलाही तशी रिक्वेस्ट करतो आधीच आणि त्याप्रमाणे आपण सेफ्टीला कुठेही कॉम्प्रोमाइज कुठंच करत नाही. आपल्याकडे फेस्टिव्ह सीझन्स असतील किंवा सीझनल्स असतील, आपल्याकडे बाउन्सर्स असतात, म्हणजे आपण त्यांना पण ठेवतो की कुठे काही प्रकार घडला, फॅमिलीला कुठलाही इश्यू येऊ नये त्या दृष्टीने आपल्याकडे बाउन्सर्स पण असतात, ती पण आपण सोय ठेवलेली आहे.
Welcome to Diamond Water Park. This year is the biggest year for us. यावर्षी आम्ही 25 वर्ष साजरा करतोय. 25 वर्ष आम्ही पुण्याला एक्सपिरियन्सेस जबरदस्त देत राहिलेलो आहे. ह्या वर्षी पण आम्ही एक नंबर एक्सपिरियन्सेस देण्याचा प्रयत्न करतो आहे. We have done lot of introspection, worked on our teams, and I think this year is going to be the best of all of the 25 years. Please come to us. We look forward to seeing all Punekars in Diamond Parks, the gem of Pune that has been here from the past 25 years. हा पार्क मागच्या 25 वर्षापासून सगळ्यात मोठा, पहिला आणि सगळा जबरदस्त पार्क डायमंड पार्क आहे.
अजून काय काय ॲड करणार आहे ॲडिशनल?
आता entertainment मध्ये आम्ही पुढच्या 5 वर्षात बरंच काय काय हळूहळू ॲड करणार आहे. आम्ही बरेचसे लाईव्ह शोज आत्ता चालू केलेले आहेत, बरेचसे परफॉर्मन्सेस चालू केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त we'll be adding to all the accommodation needs as well. थोडेसे थोडेसे रूम्स पण ॲड करणार आहे. And we have a big plan laid out over the next 5 years and we want you to be part of the journey. We are very happy to be part of Pune.
Entertainment संग अजून काही व्यवस्था, entertainment संग खाण्याची व्यवस्था वगैरे तुमच्याकडे?
खाण्याची.
राईड्सचं नावं पण सांगा.
राईड्स आणि खाण्याची व्यवस्था.
ओके, आमच्या इथं आता 7 वेगवेगळे पूल आहेत. वेव पूल आहे, किडीज पूल आहे, फॅमिली पूल आहे. सगळ्यांमध्ये वेगवेगळे राईड्स आहेत. एक स्प्लॅश पूल आहे ज्याच्यामध्ये ऑक्टोपस राईड येते, ड्राय लँडिंगची राईड आहे, Honey Bunny, cyclone, multi lane. We also have a complete adventure park, children's indoor play area for little म्हणून, and n number of entertainment activities.
चालू करायचंच राहील.
In F&B as well, food and बेवरेजमध्ये पण आम्ही एक्सपॅन्ड केलेलं आहे.
चल ठीक आहे.
कोपा दी कोलिना चालू केलेला आहे. Copa di Colina is a restaurant you can access even in the evening without purchasing a ticket for the entertainment park. 5:30 नंतर तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन या. तुम्हाला entertainment वॉटर पार्क खेळायचं नसेल तर हॉप लिटल खेळू शकता, diamond adventurepark खेळू शकता किंवा just help yourself to a fantastic enjoy the clear skies, pollution free environment, nestled in the middle of beautiful landscapes, and just forget the world. It's needed. Do come and join us.
Thank you.
Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांगळे. आज आपण डायमंड वॉटर पार्कमध्ये येथे आलेलो आहे. येथे 25 वर्ष पूर्ण झाले. तर अर्जुन इंदुलकर सर आज आपल्याला या मीडियाच्या माध्यमातून आपण त्यांना 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि आपण जे या जागेविषयी जे 25 वर्ष जे कष्ट करून आपण इथपर्यंत करत आला आहात त्याविषयी आपण थोडक्यात माहिती द्या.
Thank you so much.
यामध्ये आपण या स्थानिक जेव्हा चालू केल्यानंतर आपण स्थानिक लोकांना इथं कामाला भरती केलं आहे, हा माझा पहिला
Thank you first and foremost, thank you for the websiters. Thank you for coming here today. Thank you everyone for watching. 25 वर्ष is a long time आणि मोठी जर्नी असते. ही जर्नी जी 25 वर्षात झालेली आहे, माझ्या आईवडिलांनी हा पार्क चालू केला. तिथनं मग मी सुरुवात केली. शाळेपासून इथं येतोय मी. आईस्क्रीम पार्लर चालवला, तिकिटिंग काउंटर केलं. तर ह्या 25 वर्षात आम्ही भरपूर शिकलोय. आईवडिलांकडनं शिकलोय भरपूर आणि दुसऱ्या साईडनं Actually साईटवरती उभं राहून गेस्टला काय पाहिजे हे आम्ही शिकलो.
thanks.
आपला जो प्रश्न आहे, स्थानिक लोक जे आपण एम्प्लॉय करतो, 25 वर्षापूर्वी फक्त स्थानिक लोक होते
आता
आणि आजही आमचा स्टाफ जो तेव्हापासून आहे आजही आहे.
आपण जे वॉटर पार्कच्या माध्यमातून सांगितलं की भरपूर इथं आहे, पण दुर्घटना घडू नये म्हणून आम्ही आपल्याला प्रश्न विचारतो की OPDची इथं व्यवस्था आहे किंवा इमर्जन्सी आपत्कालीन काय घटना घडली त्यासाठी आपण ॲम्ब्युलन्स वगैरे त्याविषयी बोलू.
तर फर्स्ट अँड फॉरमोस्ट, दुर्घटना पडली तर आमची जी ग्राउंड टीम आहे, लाईफगार्ड म्हणे, हाऊसकीपिंग म्हणा, ऑपरेशनचा कुठलाही स्टाफ म्हणा, सगळ्यांना कंटिन्युअस ट्रेनिंग असतं फर्स्ट एड. की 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 लोकेशनवरती, दर पूलवरती, दर टावरवरती आमचा फर्स्ट एड बॉक्स केलेला आहे. ते प्रायमरी जो पण केअर पाहिजे तुम्हाला पहिले तर आमचीच टीम तुम्हाला देते. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या इथं ॲम्ब्युलन्स सर्व्हिस असते. त्या ॲम्ब्युलन्स बरोबर डॉक्टरही असतो, नर्सही असतो. काही जर दुर्घटनांनी काही झालं तर we will get you to the hospital within 15 minutes.
आपण वॉटर पार्क वगैरे सगळे केलेले दिसत आहे. इथे राहण्याची व्यवस्था अशी काही करून ठेवली आहेत का, की लोक कधी आले गावावरनं, परगावातून, की इथं स्थानिक आता इथं भवन वगैरे आहे, किंवा लॉजिंग बोर्डिंगसारखं असतं, तर तिथं राहून सुद्धा हे आनंद घेऊ शकता, इथं कोणती व्यवस्था असं, याच्याविषयी काय आपण माहिती द्या.
तर आजच्या तारखेत आमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. पहिलं ऑप्शन, लोक इथं एक्सपिरियन्स करतात, आम्हाला काहीतरी वेगळं द्यायचं. आम्हाला इथं अमेरिकन स्टाईल कॅम्पिंग द्यायचं, की माणूस यावं इथं, they should experience real adventure. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण मोठी एक कॅम्पसाईट केली. जेव्हा आम्ही त्याची सुरुवात केली, आम्हाला वाटलं की सगळे तरुण पोरं येणार, पण खरं काय झालंय, सगळ्यात जास्त कोण येतं? फॅमिलीज. आम्हाला आमच्या पोरांना दाखवायचं आहे काय असतं. Families are hopping. दुसरं म्हणजे आम्ही आता एक फार्म हाऊस चालू केलेलं आहे, तर 8 लोकं राहू शकतात. तिथं पूर्ण ऑर्गॅनिक शेती केलेली आहे, गोठा आहे, बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत, पूर्ण बायोगॅसवर चालतं. आणि तिथं आम्ही 8 लोकांची व्यवस्था केलेली आहे. The nice farm house, beautiful garden where you to sit in the middle of the road. तुम्हाला खरं नाही वाटणार, आज बरेचसे शहरातली लोक इथं येऊन राहतात आणि म्हणतात आम्ही शेत नाही पाहिलं आयुष्यात, आम्ही शेत पाहिलेलं नाही.
मग त्यांना ती सुद्धा सुविधा आपल्या वॉटर पार्कच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. धन्यवाद सर, Pune Digital Media ला माहिती दिल्याबद्दल आणि 25 वर्षाच्या आपल्याला
Thank you so much.